तर मित्रांनो, खूप दिवसात ना एकाल्या खाल्ल्या घरी आलोय मी आणि हे बघताच माझ्या हातात काय राधूची फाईल आहे. तर प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देत असतोय. तर गाडी लावली आणि सकाळी तुम्हाला सांगतो, बाहेर गाडी लावली. सकाळी वडील राधूला घेऊन इकडे आलते, आई पण इकडे आली आहे आणि इथली पूर्ण फॅमिली ताईकडे गेली आहे, तिकडे शूटिंग चालू आहे. तर मी आलो तिकडं, प्रियंकाला बरं नाही, आंघोळ वगैरे करून फ्रेश झाली आणि नाश्ता करून मी आलो. तर प्रियंका म्हणले काय पण करा, माझं राहू द्या, पण राधूला पहिलं दवाखान्यात न्या, पुरीचं कधी राहायचं काय की. मग मी आता ह्या घरी आलो आहे, तर राधूला घेऊन आता जायचं आहे. तर इकडं आलो, इकडं बघा <clears throat> आपा झोपल्यात ना, इकडं वडील झोपल्यात आणि इकडं आईची चालू सेवा.
आता ती सेवा कुठं राहिलं तर सेवाच करायला लागते तिची. सारखं कुठं
अय्यो, बघितलं का? तर आलोय, काय माझं डोकं चला नाही, काय करावं काय नाही. मग इथं झोपले राधू, बघितले का? आंघोळ केली का हिने?
घातली आंघोळ घातली, कपडे घातले, भांग पडला तिचा.
आता काय होतंय राधू तुला ग बाळा, काय होतंय सांग बरं, मोठ्याने सांग.
पोटात दुखते, उलटी होते.
होय का?
पोटात दुखतं आणि उलट्या होत्या. इथं आले दोनदा झाले उलट्या.
होय का?
आले तिला चहा दिला, दूध दिलं, दोन बिस्किट खाल्ले, चहा दूध खाल्लं, गडबड झाली ती उलटून पडली तिचं.
खाल्ल्या घरी आणलं होतं. तर म्हणलं काय तिथं मी काय लावलं होतं खाल्ल्या घरी की म्हणलं तिथं जरा वेळेने होत असलं तर खाली गेल्यानंतर जरा थोडा फरक पडला काय, म्हणजे तिथं रूममध्ये पण काय असं दोष वाटलं, तासाभरात थोडंफार थांबलं असं गैरसमज, त्यासाठी मी वडिलांना खाली लावलं होतं. पण इथं आल्यानंतर आईने तिला आंघोळ घातली, चहा दूध बिस्किट दिलं. पण ती पण म्हणते आई उलटी झाली, उलटी झाली ना?
दोनदा झाली उलटी, एकदा प्यायच्या दोन खाल्ल्यावर दोनदा झाली. आता झाली एकदा पुसून खाल्ली, पुन्हा तिथं झाली दोनदा उलटी झाली. घरात आणि दारात काय दोष नसतो, ही देवा धर्माचा बाहेर वाशी आहे.
कोण म्हणते देवाधर्माचं, कोण म्हणते देवाधर्माचं नसतंय, दुखणं पोटात दुखलं तर मला सांगा मित्रांनो. आता दवाखाना म्हणलं तर दवाखान्यात मी नेलं, पाक इमर्जन्सी रूममध्ये वॉर्डमध्ये होते एक 5 दिवस कंटिन्यू तिला सलाईन गोळ्या वगैरे चालू होतं. बरं ठीक आहे, तिचं ते दुखणं असो. दुसरी गोष्ट नीट झाली खणखणी घरी आल्यावर हसली खेळली नाचली, पण पुन्हा अजून तसंच. बरं तिचं बघून तुम्हाला सांगतो सेम टू सेम दुखणे तर समजायचे सारखे नसावं, समजायला सारखे दुखणे. ओमचं तीच, ओमला बरं आहे आता, दुर्गाचं तीच, प्रियंकाचं ह्यांचं बघून प्रियंका सुद्धा तशी लागली करायला.
प्रियंकाला ह्यांचं गोमूत काढून आणि जुलाबाचं ते उलटी काढून तिला दुखून आले.
हे वकली तिचं पुसून काढ, ओम उकला ओमाचं पुसून काढ, दुर्गा हागली तिचं धुवून काढ, ती वकली तिचं पुसून काढ, त्याच्यातच तिला दुखून आलं. या मला सुद्धा हातपाय गळाटलं नाही सकाळ. तिथनं हितवर आली पण चुल वाटलं नाही मला. परत माघारी दुकानाला गेली, दुकानात सुद्धा जा वाटा नाही, हातपाय गळाटलं त्याच्या.
काय माहिती आहे, घरातलं एखादं गळटलं तर समध्यांचं लक्ष त्याच्यावर लागतं आणि खाण्यापिण्यावर लक्ष लागत नाही मित्रांनो. माझ्यासुद्धा तुम्हाला सांग नुसतं धावपळ चालू आहे. गावाकडे जा, इकडे ये, तिकडे जा, जर काम असते ती कुठलंच काम मला पण कुठलं धड करता येणार काय व्हाय नाही. तर आता आलोय राधूची फाईल तीच घेऊन. चला म्हणलं, मला बरेच यूट्यूब फॅमिलीने सपोर्ट केला मित्रांनो. बऱ्याच जणांनी सांगितलं की सोमादादा तुम्ही स्वामी समर्थात जप करा. कुणी सांगितलं आज सोमवार आहे, महादेवाच्या पिंडीवरती पाणी सोडा, तेच पाणी पाजा. कोण म्हणलं की बाबा स्वामी समर्थाचं जप करत असताना तर मंत्र चालू असताना पाणी सोडा आणि तीच समजायला पाजा. बरेच जण म्हणले ह्या मठात या, कोण म्हणलं इकडं जावा तिकडं जावा. कुणी कॉल केलं राधूचे कर्तव्य विचारले, भाऊ कशी आता राधू. तर कोण म्हणलं की बाबा आम्हाला खूप वाईट वाटलं. कोण म्हणलं तुम्हाला सांगतो पैसेसुद्धा पाठवतो म्हणले. कोण कोण म्हणले की सोमादादा मी राधूसाठी पैसे पाठवतोय. म्हणलं नको, पैशाची काय गरज नाही म्हणलं सध्या तर. म्हणलं नाही, म्हणले आम्ही बघायला आल्यानंतर येणं जाणं आमचं तेवढं गेलंच असतं की आम्ही एक जण म्हणलं की आमचं जाणं येण्यासाठी तेवढं गेलंच असतं. एक सहकुशीने तिला खाऊ म्हणून एक अंडी वगैरे आणून 1001 रुपये पाठवतो. कोण म्हणलं दवाखान्याची अडचण आली काय पैसे लागले तर सांगा आम्ही देतो. यूट्यूब फॅमिली आहे, पण अशा काही गोष्टी नाही मित्रांनो. तुम्ही बोलला ह्यातच मला पोचलं, फक्त तुमचा आशीर्वाद राहू द्या. आणि आज बघतोय मी आशीर्वादच नाही तर तुम्ही त्या पलीकडलं करताय. एक कॉल असा आला की मित्रांनो ते म्हणलं की राधूसाठी मी गणपती पाण्यात ठेवला होता. सोमादादा राधू बरे आहे का आता मला सांगा, म्हणजे मला गणपती काढाय. बाई म्हणली राधूचं दुखणं मी बघितलं, दुसरी लेडीज म्हणजे माझी फॅन, बाबा आम्हाला जेवणंसुद्धा जायना, रडू आलं, खूप वाईट वाटलं. कोण म्हणला राधू येवल तिथे बघून आम्ही रडलो. कोणी कोणी व्हिडिओ कॉल केलं, आमच्या मुली जेवा नाहीत म्हणतात राधूला बघायचंय, राधू कशी काय, आमच्या मुलीला एकदा बघू द्या, आमच्या मुली रडत्यात. आणि व्हिडिओ कॉल करून पण दाखवलंय. असल्या धावपळीच्या राड्यासुद्धा मी प्रत्येकाला वेळ देतोय, प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय देतोय, बघतोय, वाचतोय. तुम्ही असं समजू नका की सोमादादा नुसतं कमेंटला लाईक, तुमची प्रत्येक एक ना एक कमेंट मी वाचत असतोय. मला वेळ नाही त्याला रिप्लाय द्यायला, पण मोजक्या ह्याला मी रिप्लाय देत असतोय मित्रांनो. मी पण आता आंघोळ करून आलो इथं. तर
जेवण केलं का? जेवण केलं?
हां नाश्ता करून दूध पिऊन आलोय मी.
तर इकडं बघा, बऱ्याच जणांचं अजून एक गैरसमज की बाबा एक काढतो तुमचा, की बरेच जण म्हणतात की समाजात तुम्ही जय भीम का तुम्ही मराठा का तुम्ही कोण, म्हणजे समाज कुठला आहे. मित्रांनो, सर्व जाती धर्माचे लोक एक, म्हणजे आपलं समजा समाज एकच आहे. माझ्या उंबऱ्याच्या आत आला ती माझा, मी कोणाच्या गेलो ती माझा. मनुष्य माणसात माणुसकी निर्माण असणं किंवा होणं म्हणजे तिथं सर्व जात ते आल्या असं मला वाटतंय. कसं आहे, एक आम्ही आहे हिंदू चांभार, आम्ही कोण आहे? हिंदू चांभार. जसं की एक जात हिंदू, मार, मांग, चांभार, मराठा असं समजा जाती असते त्या, म्हणजे एक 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 मडकं असतं, त्यातली एक जरी जात खाली तर अख्खे डासलतं. एका जातीसुद्धा लय महत्त्व असतं, म्हणून समद्याच्या आधारावर समद्या जाती असतात मित्र, समधे एकामेकास सपोर्ट असतो. दहीहंडीच्या टायमिंगला जसं तुम्ही बघता की समधे थर लावून वरती दहीहंडी फोडायला जातो, पण एक जर त्यातला निसटला तरी तिथवर पोचू शकत नाही. अशा जातीचं सुद्धा असतं. आपण समधे जाती सर्व धर्म समान आहेत, एकामेकाच्या रक्त हे समजा सारखं असतं, ते नावाला केलं आहे. मग इकडं तरी पण आमच्या घरामध्ये तुम्हाला सांगतो, इकडं ह्यांच्यामुळं आज तुम्हाला सांगतो आपल्याला कुठंतरी कायदा कानून संविधान माणसात आहे, आपण सुरक्षित आहे आपल्या आया बहिणी ह्यांच्यामुळं. म्हणून ह्यांची आम्ही पूजा करतो देवापेक्षा जास्त. बघितलं का? <clears throat> मग अजून असे बरेच देव आहेत आमचं कुलदैवत. चला तुम्हाला दाखवलं की बाबा असं हे आहे. इकडं राधू झोपली, आई चुळती, वडील तिकडनं कामावून आल्यात, झोपल्यात. तर इथली ऑल फॅमिली गेली तिकडं. तर तुमचा असाच भरभरून सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. प्रत्येक अपडेट मी तुम्हाला देत राहतोय. छान वाटतं औषध गोळीपेक्षा तुमचं बोलणं आणि तुम्ही जी सपोर्ट करता, तुम्ही मला जे माहीत नाही तिथवर तुम्ही जाता की एखाद्याने जरी मला वाईट कमेंट केलं त्याला मी बघायच्या अगोदर 4-5 जण भांडलेले असतात कमेंटमध्ये, तुला काय करायचं आहे, भाऊ भाऊ भांडणं लावतो का, असं तसं करतात, करू दे की असे. म्हणजे मी वाचलं तेव्हा एवढं भारी वाटतं ना, खरंच मी कुठंतरी काहीतरी आहे किंवा तुमच्यामुळं आहे असं मला वाटतं. तर चला आता राधूला मी काय करतो, हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. कुठल्या हॉस्पिटलला नेतो काय तर तुम्ही बघा. रूममध्ये दोष आहे म्हणतात, बघू रूम पण बघतो दुसरीकडे कुठंतरी. एक 4-5 दिवस तर मी आता तुम्हाला सांगतो पूर्ण फॅमिलीच ताईकडे नेऊन सोडणार आहे. आणि शिवगुड आम्हाला कुलदैवत आहे. जेजुरी शिवगुड जेजुरी पण शिवगुडला पण जाऊन पाया हे पडून येणार आहे.
जेजुरी.
बघू जेजुरीला पण परत जाऊ. तिकडं शूटिंग चालू आहे त्याची, ती पण तिकडंच आहे.
आपल्याला जेजुरीत जाणं होत नाही म्हणून आपला शेगुडचा खंडोबा दिला आहे.
जेजुरी लांब आहे, तिथं नाही जाणं झालं म्हणून जे शिवगुडचा खंडोबा आहे आम्हाला, तिथं पण जातो. काय नाही, ही फाईल आहे हो का. 40-50 हजार रुपये एक आठवड्यात गेल्यात. पैशाच काय नाही, लेकरं खणखणीत जाऊ द्या, होऊ द्या. बाकी तुमची सांगताय मला ही कर ती करा, ही उतरून टाका, तसं प्रत्येकाच मी करतोय. प्रत्येक यूट्यूब फॅमिली एक एक माणूस माझा व्हिडिओ बघतोय, ते माझ्यासाठी महत्त्वाचं आहे आणि माझा आहे. तर चला असं सपोर्ट राहू द्या. जातो आम्ही आता हॉस्पिटलला. राधू चल उठ बरं, उठते का? चल.
कुठल्या दवाखान्यात होतो आहे तेच
हाय, दाखव म्हणला.
दाखवताना म्हणा दुखायचं राहिलं नाही, दुखतंय म्हणा. आणि बाहेर जर सांगितले मावशी.